हे दृश्य आहे केज तालुक्यातील पिंपरी अर्थात उत्तरेश्वर पिंपरी येथील यात्रेचं. खरं तर दरवर्षी महाशिवरात्रीला ही यात्रा भरते. आज यात्रेचा तिसरा दिवस आहे, तरीही आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं या ठिकाणी यात्रेकरू या यात्रेत आपली हजेरी लावताना दिसत आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे ही आहे बोबाटी नदी, ज्या ठिकाणी खरं यात्रा मुख्य यात्रा या ठिकाणी भरते. उत्तरेश्वराचं मंदिर वरच्या बाजूला आहे, ज्या ठिकाणी आपण आता थोड्याच वेळात जातोय. मात्र ही यात्रा जे भरते ते ठिकाण आहे बोबाटी नदीच्या किनारी. बोबाटी नदीच्या पूर्वेकडील बाजूला आपल्याला ही यात्रा मोठ्या संख्येनं भरलेली दिसते. आपल्याला या ठिकाणी मी दाखवतोय, ही आहे बोबाटी नदी, जी की वरून विडा येवता या ठिकाणाहून उत्तर दक्षिण अशी वाहताना आपल्याला दिसते आणि याच नदीच्या किनारी ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरता भरलेली आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आपण बघू शकताय या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात या पंचक्रोशीतील लोक हजेरी लावतात. रहाट पाळणे, लोकनाट्य अशा वेगवेगळ्या मनोरंजन साधनांचा या यात्रेमध्ये पुरेपूर उपस्थिती असते. खरं तर उत्तरेश्वर पिंपरी म्हटलं की याला प्रत्येक देशातील मंदिराला एक आध्यात्मिक काहीतरी वारसा सांगितला जातो. त्या ठिकाणी याही ठिकाणाला वर काळेगाव आणि काळेगावच्या अलीकडं उत्तरेश्वर असं म्हटलं जातं. काही आध्यात्मिक या ठिकाणी संदर्भ जोडलेले असतात. पिंपरीच्या यात्रेलाही काही आध्यात्मिक संदर्भ जोडलेले आहेत. ते हे आहे की रामायणाच्या काळामध्ये जटायू पक्षाचा जेव्हा अंत झाला तो उत्तरेश्वर या ठिकाणी, काळेगाव या ठिकाणी त्याच्यावर काळ ओढवला आणि उत्तरेश्वर या ठिकाणी त्याचा उत्तर क्रिया केली आणि तिथंच पिंड तयार करून ही महादेवाची पिंड पुढं या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक श्रद्धेचं ठिकाण म्हणून गणलं गेलं आणि म्हणून दरवर्षी महाशिवरात्रीला या ठिकाणची यात्रा भरताना आपल्याला दिसते. आपण बघू शकतोय की या ठिकाणी अनेक दुकानांची हजेरी आपल्याला या यात्रेमध्ये दिसते. लोक ही केज तालुका आणि परिसरातील लोक खरं तर मोठ्या संख्येने इथे येतात. अगर जेव्हा आपण भूतकाळात डोकावतो तेव्हा खरं तर हे ठिकाणच श्रद्धेचं प्रमुख ठिकाण म्हणून लोक या ठिकाणी हजेरी लावतात. मात्र अलीकडच्या काळात उत्तरेश्वराचं जे महत्त्व आहे हे काही अंशी विभागण्याचाही प्रयत्न झाला, मात्र तरीही पुन्हा एकदा लोकांची श्रद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात याच ठिकाणावर असल्याचं आता दिसून येत आहे.
आपण पाहू शकतोय ह्या मोठ्या संख्येनं लोकांची ये जा या ठिकाणी झालेली दिसते. या यात्रेमध्ये शेतकरी किंवा इतर वर्गासाठी लागणारी अत्यावश्यक जी साधनं असतात ती विक्रीचंही मोठ्या प्रमाणात व्यवसाय या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो. आपण पाहू शकतोय शेतकरी वर्ग आपल्या शेती साधनांसाठी लागणारी जी अवजारे आहेत ते खरेदी करण्यासाठी ही या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचे आपल्याला दिसतात. त्यामुळे दुकाने सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला लागलेली दिसत आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे ती आहे बोबाटी नदीचं नदीपात्र. या ठिकाणाहून आपण बघतोय पूर्वेकडील बाजूला ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरताना दिसते. जी मुख्य दुकानं आहेत हे पूर्वेकडील बाजूला लागलेले असतात आणि पश्चिमेकडील बाजूला आपल्याला आता या मंदिर जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणची दृश्य पाहायला मिळतील.
टोपी घ्या शंभर रुपये. या या आमच्या दुकानाकडे या. आमच्या दुकानाकडे विविध घड्याळ आहेत, गॉगल आहेत, बेल्ट आहेत. या स्वस्तात, एकदम स्वस्त आणि मस्त. या या घ्या. आजचा दिवस सेल आहे. या, शंभर रुपये घड्याळ, ऐंशी रुपये गॉगल.
यात्रेमध्ये आपण म्हणतो त्याप्रमाणे हौसे गौसे नवसे सर्व प्रकारचे लोक मोठ्या संख्येने उपस्थिती लावताना आपल्याला दिसतात.
चला गॉगल घ्या ऐंशी रुपये, घड्याळ घ्या शंभर रुपये, स्मार्ट वॉच घ्या शंभर रुपये, एल ई डी वॉच घ्या शंभर रुपये, कोणतेही घड्याळ घ्या शंभर रुपये, टोपी घ्या शंभर रुपये. या या आमच्या दुकानाकडे या. आमच्या दुकानाकडे विविध घड्याळ आहेत, गॉगल आहेत, बेल्ट आहेत. या स्वस्तात, एकदम स्वस्त.
आपल्या मनोज दादांचं काम म्हणजे सगळ्यात ब- देऊ का त्यांना बोलता?
नमस्कार.
अ,
या आमच्या स्टॉलकडे या. काका, बाबा, नाना, मामा, भाऊसाहेब, तात्या, आमच्या स्टॉलकडे या आणि कुठलीही संसार उपयोगी वस्तू फक्त दहा रुपयामध्ये खरेदी करा, फक्त दहा रुपयामध्ये.
हां हां
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. मामा, मामी, काका, काकू, नाना, नानी, काका, मावशी, बाबा, आपल्या लाडक्या लेकीसाठी घेऊन जावा कोणती वस्तू फक्त दहा रुपये.
हो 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 बरोबर. हां हां
आपल्या चावडीवर, वस्तीवर, माळावर सांगावा धाडा म्हणून आमच्या बाजारामध्ये नवीन सेल आलाय.
हां
इथं कुठलीही संसार उपयोगी वस्तू, चांगली वस्तू फक्त दहा रुपयाला मिळते.
नाही नक्कीच.
लक्ष्मी धमाका सेल ट्रेडर्स बार्शी, लक्ष्मी धमाका सेल ट्रेडर्स बार्शी.
हो
कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
हो हो. आपण पाहू शकतो किती मोठ्या संख्येनं लोक या यात्रेमध्ये दरवर्षी सहभागी होतात. खरं तर यात्रेचा आज तिसरा दिवस आहे तरी सुद्धा इतकी मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खूप मोठी गर्दी, आज तिसरा दिवस आहे यात्रेचा तरी आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात ही गर्दी पाहायला या ठिकाणी मिळते.
आपण पाहू शकतो हा आहे म उत्तरेश्वर मंदिराचा मुख्य परिसर. या ठिकाणी हे आहे मंदिर जे अलीकडच्या काळात विकसित झालेलं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी आपण बघू शकतो आता भक्तगणांची संख्या एवढी मोठी आहे की अगोदर फक्त मंदिरमध्ये रांगा लागायच्या, पण आता मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूला आपण बघू शकतोय खास रांगेसाठी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर हा दिवसेंदिवस या भागातील लोकांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळं मोठ्या संख्येनं लोक आता या ठिकाणी येत आहेत आणि त्यामुळं दक्षिणेकडील बाहेरच्या बाजूला ही रांगेसाठी केलेली ही खास व्यवस्था आपल्याला या ठिकाणी दिसते. यावरून आपण पिंपरी हे क्षेत्र खरं तर आध्यात्मिकदृष्ट्या खूप प्राचीन काळापासून हे प्रसिद्ध असलेलं क्षेत्र आहे. मात्र अलीकडील काळात शासन असेल किंवा बाकी लोक असतील यांनी काही प्रमाणात दुर्लक्ष केल्यामुळं या मंदिर परिसराचा विकास हवा तसा झालेला नाही आहे. मात्र आता आपण बघू शकताय की मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूला या खास रांगेसाठी बाहेरच्या बाजूला ही केलेली व्यवस्था यावरून आपल्याला लोकांची किती मोठी गर्दी या ठिकाणी आहे हे लक्षात येऊ शकतं. लोक खूप भक्तिभावाने या ठिकाणी येतात. आपण बघू शकतो हे सगळे लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात आणि या मंदिरात आपल्या दर्शनासाठी. हा आहे मंदिराचा आतील परिसर आपण बघू शकतोय. या ठिकाणी मंदिराच्या आत अतिशय मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. हे सगळे लोक मोठ्या संख्येने इथे येत आहेत अतिशय भक्तिभावाने. पिंपरी आणि पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी मोठ्या संख्येनं रांगेत या दर्शनासाठी येताना आपल्याला दिसत आहेत.
दत्तात्रय फुलचंद ढोंगरे यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झाली. धन्यवाद, धन्यवाद.
समाधान थोरात यांच्याकडून एकावन्न रुपये देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
चला, पुढे चला.
सर्व भाविकांना सूचना आहे, आपापली लहान मुले, पर्स, दागदागिने सांभाळा, चोरापासून सावधान राहा.
सेल्फीवाले, फोटोवाले पुढे चला.
हे आहे ठिकाण जे उत्तरेश्वराचं मुख्य मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
आधी दर्शन नंतर सेल्फी. फोटोच हा फोटो व्हिडिओ काही असेल.
यांच्याकडून एकावन्न रुपये देणगी प्राप्त झाली.
मंदिराचा प्रमुख प्रवेशद्वार ज्या ठिकाणाहून लोक आत येतात आणि त्यानंतर रांगेच्या रूपामधून लोक मोठ्या संख्येनं आपण बघतोय या परिसरामध्ये हजेरी लावताना आपल्याला दिसत आहेत.
धन्यवाद.
आपण पाहू शकतोय हेच ते उत्तरेश्वराचं मंदिर आणि ज्या ठिकाणी खास लोक आपल्या भक्तिभावाने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मोठ्या रांगेनं केज तालुक्यातील एक प्रमुख ठिकाण ज्या ठिकाणी महाशिवरात्रीला ही यात्रा सुरू होते आणि आज तिसऱ्या दिवशी आपण बघू शकतोय मोठ्या संख्येनं हे सगळे लोक या ठिकाणी येतात. पोलीस बंदोबस्ती अतिशय या ठिकाणी चोख ठेवलेला असतो. एकूणच लोकांच्या दर्शनासाठी, रांगेसाठी आवश्यक तो प्र प्रबंध या ठिकाणी प्रशासनानेही केलेला असतो. त्यामुळे निश्चित या ठिकाणी आपण बघू शकतो हेच ते उत्तरेश्वराचं मंदिर ज्या ठिकाणी लोक अतिशय भक्तिभावाने येऊन आपला माथा टेकवतात आणि एक आत्मिक समाधान घेण्यासाठी लोक इथं आलेले असतात. ही मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसते. हेच ते उत्तरेश्वराचं मंदिर ज्या ठिकाणी आता आपण बघतोय दर्शनासाठी हा मुखवटा जो आहे बाहेर ठेवलेला आहे, मात्र मूळ पिंड जे आहे हीच ती पिंड आहे ज्या ठिकाणी असा आध्यात्मिक एक संदर्भ जोडला जातो. जसं भारतातील प्रत्येक ठिकाणी मंदिरांना जोडलेला असतो, इथंही असा जोडला जातो की रामायणाच्या काळामध्ये हे दंडकारण्य होतं आणि या ठिकाणी जटायू पक्षाचा वध रावणानं केल्यानंतर त्याच्यावर काळेगाव या ठिकाणी काळ ओढवला आणि उत्तरेश्वर या ठिकाणी रामानं त्याच्यावर उत्तर क्रिया केली आणि इथंच एक पिंड तयार केली, असा एक दाखला दिला जातो. अर्थात हे सगळे आध्यात्मिक दाखले असतात, त्या त्या ठिकाणचं महत्त्व महात्म्य विशद करणारे असतात. मात्र या ठिकाणी अशा प्रकारची आख्यायिका सांगितली जाते आणि आज आपण बघतोय की महाशिवरात्रीच्या दिवशी इथली यात्रा सुरू होते. आज तिसऱ्या दिवशी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसते. या ठिकाणी पुजारी आहेत, आपण काय सांगाल काय सांगाल इथल्या महत्त्वाबद्दल तुम्हाला जे माहिती येते?
सर्व या ठिकाणी भाविक भक्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्तरेश्वर बाबाचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद मिळावा ह्या सदिच्छेने या ठिकाणी येतात आणि यावर्षी देखील भरपूर प्रमाणात लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. उत्तरेश्वर बाबा त्यांना उत्तरोत्तर अशाच प्रकारची इथं येण्याची सद्बुद्धी त्यांना देवोत आणि त्यांचंही कल्याण बाबा करोत अशी या ठिकाणी आज अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करायला दोन शब्द मांडले.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो एक संपूर्ण पंचक्रोशीतील लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. पहिल्या काळामध्ये खरं तर इथं पाच दिवस ही यात्रा चालायची, आता अलीकडच्या काळात तीन चार दिवस चालते. पहिली महाशिवरात्रीला सुरू होणारी यात्रा जवळजवळ चार ते पाच दिवस या ठिकाणी चालायची. मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे हेच ते मंदिर आहे जे पुरातन काळापासून या ठिकाणी आहे आणि हेच ते ठिकाण आहे, हीच ती पिंड आहे ज्या ठिकाणी असा संदर्भ दिला जातो की अनेक वर्षापासून ही पिंड या ठिकाणी स्थित आहे आणि लोक याच ठिकाणी आपलं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात या पंचक्रोशीतील लोक येतात. उन्हाळ्यात विशेषतः आत्ता म्हटल्याप्रमाणे मार्च एप्रिल या महिन्यामध्ये या ठिकाणची यात्रा भरते आणि आपण बघतोय की आज लाखोच्या संख्येने या यात्रेत सहभागी होतात लोक, मोठ्या प्रमाणात तिथं आलेले असतात. आपली आपली श्रद्धा आहे मात्र त्या ठिकाणी येतात. आमचं नेहमी असं मत आहे की श्रद्धा किंवा मंदिरं किंवा अध्यात्म हे नक्कीच एक प्रेरणा आहेत. चमत्कार जरी नसले, चमत्कार नसतात ते, पण प्रेरणा जरूर बनतात एखादं ठिकाण. अगदी त्याच अनुषंगानं केज तालुका आणि परिसरातील पंचक्रोशीतील लोकांचं हे एक प्रेरणास्थान जे त्यांना या ठिकाणी आनंद मिळतो किंवा इथं त्यांना एक वेगळा भक्तिभावातून आनंद मिळत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर हेच ते आहे पिंपरी येथील खास उत्तरेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी या परिसरातील हे आहेत रामकृष्ण महाराज आणि बाकी इथं आपण बघू शकतो की बाकी अध्यात्मातल्या क्षेत्रातील काही
जटायूचं
जसं आपल्याला सांगितल्याप्रमाणे जटायू पक्षाची वध झाल्यानंतर श्रीरामांनी या ठिकाणी जटायू पक्षाचं उत्तरक्रिया करून इथं पिंड स्थापन केल्याचं बोललं जातं. त्याचा एक उत एक दाखला या प्रतिमेच्या रूपातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.